सप्रेम नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Arbhavi @ExploreWithBrandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही भारताच्या महाराष्ट्र राज्य, जिल्हा कोल्हापूर, तालुका गडहिंग्लज, गडहिंग्लज शहरातील गांधीनगर हाऊसिंग सोसायटीकडील गणेश मंदिराला भेट देण्यासाठी निघत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणेश मंदिर, बालोद्यान, गणेश जन्मोत्सवाचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर जन्मोत्सवानिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम. हा जो रस्ता आहे हा हैदराबाद बांदा म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग, नॅशनल हायवे आहे आणि हा जो रस्ता जातोय हा आजरा आंबोली बांद्याकडे जातोय आणि इकडचा जो रस्ता जातोय हा गडहिंग्लज शहर, शंकेश्वर आणि हैदराबादकडे जातोय आणि समोरचा रस्ता जातोय हा गांधीनगर हाऊसिंग सोसायटीकडे जातोय. त्या गांधीनगर हाऊसिंग सोसायटीच्या एरियामध्येच हे गणपतीचं मंदिर आहे आणि आज आम्ही त्या मंदिरास भेट देत आहोत. माजी आमदार, विद्याप्रसारक मंडळाचे संस्थापक आणि गांधीनगर हाऊसिंग सोसायटीचे संस्थापक डॉक्टर SS Ghale यांचा हा पुतळा आहे. मित्रांनो, आता आम्ही या गणेश मंदिराजवळ आलेलो आहोत आणि या मंदिराविषयी माहिती, येथील महाप्रसादाचा कार्यक्रम, जयंतीचा कार्यक्रम हे संपूर्ण @ExploreWithBrandman या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून एक्सप्लोर करणार आहोत. तर माझ्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. @ExploreWithBrandman. Gandhinagar youth circle व Gandhinagar cooperative housing society limited Gadhinglaj, Shri Ganesh Mandir गडहिंग्लजच्या वतीने प्रतिवर्षी श्री गणेश जन्मोत्सवाचा कार्यक्रम होत असतो. याही वर्षी शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. हाऊसिंग सोसायटीच्या वतीने या ठिकाणी श्री गणपतीचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि गडहिंग्लज नगर परिषद गडहिंग्लज च्या वतीनं कस्तुरबा बालोद्यान हे गणेश मंदिर या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. ईशान्य कोपऱ्याला औदुंबराचं वृक्ष आपल्याला या ठिकाणी दिसून येतं आणि या वृक्षाभोवती याला अशा पद्धतीचा कठडा बनवण्यात आलेला आहे.
बागेमध्ये नारळाची झाडं आणि इतर मोठमोठी झाडं याचं चांगल्या पद्धतीनं संगोपन करण्यात आलेलं आहे. मंदिरामध्ये जाण्यासाठी चेंगराचेंगरी होणे म्हणून अशा पद्धतीनं हे लोखंडी ग्रिल लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून लोक रांगेत जाऊन दर्शन घेऊन सहजतेने बाहेर येऊ शकतात.
खुशखबर, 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 सर्वांसाठी खुशखबर.
हे मंदिराचं गार्डन आहे, आपण पाहू शकताय. अतिशय सुंदर असं गार्डन बनवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मुलांच्यासाठी एक खेळणे वगैरे इथे लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर या झाडांची निगा चांगल्या पद्धतीनं राखण्यात आलेली आहे आणि हे जे उद्यान आहे अतिशय स्वच्छ आणि सुंदर असं ठेवण्यात आलेलं आहे. भरगच्च झाडी आणि अतिशय सुंदर असं हे उद्यान बनवण्यात आलं आहे.
आपण पाहत आहात हे गणेश मंदिर आहे आणि या ठिकाणी जन्मोत्सवाच्या निमित्ताने आकर्षक असा सजावट करण्यात आलेला आहे.
जयंतीनिमित्त या गणपती मंदिराला अशा पद्धतीने विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे आणि बाजूलाच अशा पद्धतीनं झालर सोडण्यात आलेले आहेत.
हा उत्सव लोकवर्गणीतून होत असतो, ते स्वीकारण्यासाठी या ठिकाणी हे कार्यकर्ते बसलेले आहेत.
अथर्वशीर्षाचं बोर्ड देखील या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे आणि तुम्ही ते झूम करून वाचू शकताय. मंगळवारी व संकष्टीच्या दिवशी अभिषेक केले जातात. मंदिराची समोरची बाजू आहे आणि दिव्यांची रोषणाई केल्यामुळं हे मंदिर अतिशय सुंदर आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी गणपती स्तोत्र हे लिहिण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर क्षमा याचना आणि या ठिकाणी इथले जे नियम आहेत त्याचा देखील बोर्ड लावण्यात आलेला आहे. जयंतीनिमित्त या मंदिराला अशा पद्धतीनं सजावट, रोषणाई, दिव्यांची अशी रोषणाई करण्यात आलेली आहे आणि बाजूला देखील या माळांचं झालर सोडण्यात आलेलं आहे आणि ही मंदिरातली रोषणाई आपण पाहू शकताय. अतिशय सुंदर रीतीनं आणि या बाजूला या मंदिराच्या प्रवेशासमोरच या अशा पद्धतीनं हत्तीचं चित्र या कॉन्क्रीटमध्ये बनवण्यात आलेलं आहे. 2025मध्ये जे संकष्टी चतुर्थी होणार आहेत त्याचं संपूर्ण तारखेसहित आणि वारसहित या ठिकाणी फलक लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या मंदिराचे जे संचालक मंडळ आहेत या संचालक मंडळांची नावं या ठिकाणी लिहिण्यात आलेली आहेत. हा समोरचा भाग आहे आणि आत्ता मी या मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. समोरच्या बाजूला आपल्याला उंदीर मामाची ही मूर्ती दिसते आणि समोर उत्सवासाठीची ही मूर्ती आहे आणि मुख्य मूर्ती ही गाभाऱ्यात अशा पद्धतीची आहे. चा भाग, हा पॅसेज अशा पद्धतीनं प्रदक्षिणा घालण्यासाठी बनवण्यात आलेला आहे. या ठिकाणी देखील बरोबर मागच्या बाजूला गणपतीचं चित्र इथं कोरण्यात आलेलं आहे आणि हे उत्तर दिशेतून आपल्याला गणपतीचं दर्शन या पद्धतीनं होतं. दक्षिण दिशेतून दर्शन आहे. समोरच्या बाजूनं हे गणपतीचं दर्शन आहे. दक्षिणेकडचा भाग आहे आणि मंदिराचं शिखर हे तुम्ही या ठिकाणी पाहतात. त्याचं शिखर अशा पद्धतीचं आहे. या ठिकाणी ऑफिस बनवण्यात आलेलं आहे. हे कार्यालय आहे. या ठिकाणी तुम्ही देणगी देऊ शकताय. अभिषेक वगैरे जे काय तुम्हाला या उत्सवानिमित्त करायचं आहे ते या ठिकाणी तुम्ही देणगी देऊन त्या पद्धतीचं तुम्ही तुमचं योगदान देऊ शकताय. त्याचबरोबर या मंदिरातले जे कार्यक्रम आहेत त्याचं एक फलक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि हे मंदिराचं कार्यालय म्हणजेच ऑफिस या ठिकाणी मंदिराच्या बाजूलाच आहे. गणेश जन्मोत्सव गांधीनगर गडहिंग्लज या ठिकाणी या गणपती मंदिराला अशा पद्धतीनं जन्मसोहळ्याच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी विद्युत रोषणाई ही झगमगाट अशा पद्धतीनं करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी महाप्रसादाची तयारी सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात, स्त्रिया भाजी चिरत आहेत आणि या ठिकाणी महाप्रसादासाठी जे साहित्य आहे, गूळ, रवा, सुजी, तांदूळ, तूप या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला गूळ फोडण्यात आलेलं दिसत आहे. त्याचबरोबर तांदूळ आणि महाप्रसादाची जी तयारी आहे ते आचारी या ठिकाणी करत असताना आपल्याला दिसत आहेत. प्रतिवर्षी मोठ्या प्रमाणात महाप्रसाद या ठिकाणी होत असतो आणि या तयारीवरूनच आपल्याला या महाप्रसादाची तयारी मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे हे आपल्याला दिसून येतं. प्रसाद बनवण्यासाठी आचार्यांची लगबग येथे सुरू दिसत आहे.
ते अशा पद्धतीची रांगोळी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी कापूर, नारळ, साखर विकणारे अनेक विक्रेते या ठिकाणी बसलेले आपल्याला अशी भव्य अशी रांगोळी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे.
जन्मोत्सवानिमित्त भजनाचा कार्यक्रम, त्याचबरोबर या ठिकाणी पाळणा लावण्यात आलेला आहे. श्री गणेश जयंती निमित्त या ठिकाणी श्री गणेश होम वैदिक मंत्रपठणाच्या माध्यमातून या ठिकाणी होम हवनाचा कार्यक्रम होत असताना आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी कलश पूजन, अनेक देवी देवतांचे फोटो आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी जन्मसोहळ्याची तयारी सुरू आहे आणि आता लागलीच जन्म सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि या ठिकाणी या उपस्थित असलेले भक्तजन मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहेत. भक्तगण या ठिकाणी गणपतीच्या जन्माचा पाळणा म्हणत असताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतं.
आता आम्ही जन्मोत्सवानिमित्त महाप्रसादाच्या स्थानाकडे निघत आहे.
स्वाहा. ओम अरुंधत्यै नमः स्वाहा. ओम ऐन्द्रै नमः स्वाहा.
महाप्रसादासाठी भव्य असा मंडप उभारण्यात आलेला आपल्याला दिसून येतो. महाप्रसादाची तयारी पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी भांडी आणि त्याचबरोबर प्रसादासाठी बनवण्यात आलेले पदार्थ आणि या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आणि त्याचबरोबर स्त्रिया या ठिकाणी पत्रावळ्या या बाजूला करून नीटनेटके करून ठेवत असताना आपल्याला दिसून येतात. महाप्रसादासाठी या ठिकाणी सुजी, त्याचबरोबर आंबील, भात, आमटी, भाजी असे अनेक पदार्थ बनवण्यात आलेले आहेत आणि थोड्याच वेळात या ठिकाणी महाप्रसाद हा सुरू होत आहे आणि त्याची संपूर्ण तयारी आता झालेली आहे. या ठिकाणी कार्यकर्ते आपल्याला प्रसाद योग्य ठिकाणी ठेवत असताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी बनवण्यात आलेल्या प्रसादाचं पूजन होत आहे आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि लागलीच या ठिकाणी आता प्रसादाला सुरुवात होत आहे. अशा पद्धतीचा प्रसाद हा बनवण्यात आलेला आहे.
या महाप्रसादमध्ये मलाही प्रसाद घेण्याचा लाभ मिळाला.
महाप्रसाद घेतल्यानंतर जेवणाच्या पत्रावळ्या, त्याचबरोबर हात धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था टँकराच्या माध्यमातून आणि ट्रॅक्टर या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. तर मित्रांनो, विविध शहरातून गडहिंग्लजला येण्याचं अंतर आणि येथे राहण्याचं सोय या ठिकाणी मी नमूद केलो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल @ExploreWithBrandman.